अनंत वेदना. राज आणि साक्षीचं नातं शाळेपासून सुरू झालेलं. दोघं लहानपणापासून अगदी जवळचे मित्र होते. साक्षी थोडी अबोल, पण राज अत्यंत धाडसी आणि बोलका. एकमेकांशिवाय दोघांचं काहीही चालायचं नाही. कॉलेजमध्ये आल्यावर हे मैत्रीचं नातं प्रेमात कधी बदललं हे त्यांनाही कळलं नाही. राजने प्रेमाची कबुली दिली तेव्हा साक्षीच्या डोळ्यांत आनंदाश्रू तरळले. तिनेही मनातली गोष्ट सांगितली आणि दोघांचं नातं अधिक घट्ट झालं. आयुष्य अगदी सुंदर चाललं होतं, पण नियतीला काही वेगळंच मान्य होतं. एके दिवशी साक्षीला अचानक जोरदार चक्कर आली आणि ती बेशुद्ध पडली. राज तिला त्वरित रुग्णालयात घेऊन गेला. तपासण्या झाल्या आणि डॉक्टरांनी एक धक्कादायक बातमी दिली. साक्षीला रक्ताचा दुर्मिळ आजार होता आणि तिला फारसं आयुष्य उरलं नव्हतं. राजसाठी ही गोष्ट ऐकणं असह्य होतं. तो सुन्न झाला, पण त्याने ठरवलं की तो साक्षीला शेवटच्या क्षणांपर्यंत आनंदी ठेवेल. त्या दिवसापासून त्याने तिला तिच्या प्रत्येक इच्छेप्रमाणे जगायला शिकवलं. त्याने तिला ताजमहाल दाखवला, समुद्रकिनारी फिरायला नेलं आणि तिचं स्वप्न असलेलं एक सुंदर छोटंसं घरसुद्धा बांधलं. प्रत्येक दिवस साक्षीला विशेष वाटावा असं त्याने केलं. एके दिवशी साक्षीने त्याच्या हातात हात घेतला आणि हलक्याशा आवाजात म्हणाली, "राज, मला वाटतं की माझ्या आयुष्याची शेवटची संध्याकाळ आली आहे." तिच्या डोळ्यांत अश्रू होते. राजने तिला मिठी मारली आणि म्हणाला, "साक्षी, तुझं माझ्यावर कितीही प्रेम असो, पण मी तुझ्यावर त्याहून जास्त प्रेम करतो. तुझ्या आठवणींमध्ये मी आयुष्यभर जगेन." त्या रात्री साक्षीने शेवटचा श्वास घेतला. तिच्या चेहऱ्यावर समाधान होतं. राजसाठी तिच्या जाण्याचा आघात सहन करणं कठीण होतं, पण त्याने ठरवलं, तो तिच्या आठवणींमध्ये आयुष्यभर जगेन आणि इतर लोकांसाठी काहीतरी चांगलं करेन. त्याने रक्तदान चळवळीला वाहून घेतलं आणि अनेकांना मदत केली, जेणेकरून कोणालाही साक्षीसारखा आजार नको. प्रेम ही केवळ सोबत राहण्याची भावना नसते, तर आपल्या प्रिय व्यक्तीसाठी समर्पण, त्याग आणि निस्वार्थ प्रेम करण्याचं दुसरं नाव असतं.